सांगली लोकसभेच्या प्रचारा सा, संदर्भात आज कवठा तालुक्याचा प्रत्येक पंचायत समिती गटात एक किंवा दोन ठिकाणी त्या त्या भागातली सर्व प्रमुख कार्यकर्ते गावातले प्रमुख नेते कार्यकर्ते मतदार एकत्रित करून आजच्या बैठका झाल्या जवळजवळ मला वाटते आज दहा पंधरा ठिकाणी आज बैठका झाल्या उत्कृष्ट प्रदेशात प्रत्येक गावात दिसून आला लोकांमध्ये असा उत्साह होता की ते स्वतःच उमेदवार आहेत प्रत्येक जण स्वतः स्व पुढे जाऊन काम करताना दिसत होता मला विश्वास वाटतो एवढा कार्यकर्त्यांचा आनंद उत्साह पाहून की ही निवडणूक जनतेने पूर्ण हातात घेतलेली आहे आणि जनता ह्या निवडणुकीत विजय होईल काही प्रश्न जनतेपुढे आम्ही मांडले कौटुंबकात तालुक्याचा पाण्याचा प्रश्न आहे कौटुंबकात तालुक्यातले शहराचे प्रश्न आहे शेतीच्या मालाच्या भावाचे हे प्रश्न लोकांना खूप त्रास देतात महिलांचे प्रश्न आहे कॅशच्या दरवाढी आहेत पेट्रोल दरवाढ टॅक्सेशन खताची औषधाचे जीएसटीचे दर कुठेतरी तरुणांना नोकऱ्या मिळण्यासाठी ह्या कौटुंबकात तालुक्यात एक मोठा उद्योग उभा राहायला पाहिजे ही लोकांची अपेक्षा आहे त्या पद्धतीनं आम्ही लोकांना आश्वासन दिलेलं आहे की पुढच्या काळात ह्या तालुक्यात काहीतरी नवीन उद्योग उभे करू सुद्धा शहरात मागणी आहे कौटुंबिक शहराचा आज देवा देवीचा प्रश्न जे आज आपलं ह्या ठिकाणी अंबा मातेचं मंदिर आहे लोकांच्या मनाप्रमाणे त्या ठिकाणी जो निधी ला बांधकाम व्हायला किंवा काम पूर्ण व्हायला जो निधी लागणार आहे तो निधी सुद्धा हा उपलब्ध करून देण्यासाठी लोकांनी आश्वासन मागितले त्या पद्धतीने आश्वस्त केलेलं आहे खूप प्रश्न लोकांचे आहेत जे लोकसभेत मांडले गेले पाहिजे ते प्रश्न लोकसभेत मांडण्यासाठी त्यांना एक चांगल्या आवाजाची गरज आहे प्रामाणिक माणसाची गरज आहे आणि ते तो प्रामाणिकपणा माझ्यात पाहतात म्हणून मला वाटते येणारा या निवडणुकीतला विजय माझा निश्चित आहे